1,85,000 शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 अनुदान. गतवर्षीच्या कपाशी सोयाबीनला भाव न मिळाल्याने भावांतर योजनेच्या माध्यमातून हेक्टरी 5,000 व 2 हेक्टर मर्यादेत अनुदान दिले जात आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 1,84,544 शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे ई-केवायसी केली असल्याने त्यांच्या खात्यात पेरणी क्षेत्राच्या अनुषंगाने अर्थसहाय्य जमा होत आहे. त्यामुळे सणासुदी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मागच्या हंगामात सरासरीपेक्षा कमी पावसाने सरासरी उत्पन्नात कमी आली आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे शेतमालास हमीभाव देखील मिळाला नाही. त्यामुळे राज्य शासनाने भावांतर योजनेच्या माध्यमातून 2 हेक्टर मर्यादित हेक्टरी 5,000 देण्याची घोषणा केली होती. त्याची अंमलबजावणी 2 दिवसापासून सुरू झाली आहे. गतवर्षी ई पीक पाहणी केलेल्या 3,53,683 शेतकऱ्यांच्या याद्या जमाबंदी विभागाने कृषी विभागाला पुरवल्या होत्या व यामध्ये नावे असलेल्या शेतकऱ्यांची ई-केवायसी करण्याची प्रक्रिया सध्या जिल्ह्यात सुरू आहे. शासनाद्वारा 29 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात अर्थसहाय्य जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. मात्र प्रत्यक्ष बँक खात्यात जमा होण्याची प्रक्रिया 30 पासून सुरू झाली आहे. अद्याप 46,246 शेतकऱ्यांनी ई-केवायसीची प्रक्रिया केली नसल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. याद्या प्राप्त शेतकरी 3,53,683, कपाशीकरता टार्गेट 1,52,342, सोयाबीनसाठी टार्गेट 2,01,341. आतापर्यंत केवायसी 1,84,544, ई-केवायसी प्रलंबित 46,246. अर्थसहाय्य मिळालेले तालुकानिहाय शेतकरी: अचलपूर 10,653, Amravati 22,864, Anjangaon Surji 16,246, Bhatkuli 14,405, Chandur railway 13,081, Chandur Bazar 14,816, Chikhaldara 4901, Daryapur 19,875, Dhamangaon railway 12,344, Dharni 6644, Mulshi 15,966, Nandgaon Khandeshwar 19,872, Tiwasa 13,365 व वरुड तालुक्यात 9512 शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे.